राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्यानिमित्ताने पूर्ण भारतभरामध्ये विविध कार्यक्रम उपक्रमांचं आयोजन होत आहे. तर संघामध्ये विविध विभाग असतात, तर त्याच्यामध्ये महाविद्यालयीन विभागसुद्धा असतो तरुणांमध्ये काम करण्यासाठी. तर या महाविद्यालयीन विभागाच्या अंतर्गत एक RSSचा एक विद्यार्थ्यांमध्ये जरा नावनोंदणी होण्यासाठी जॉईन RSS नावाचा एक उपक्रम सुरू होता आणि तो उपक्रम विविध महाविद्यालयाच्या कॅम्पसच्या बाहेर स्टॉल लावून विद्यार्थी कार्यकर्ते तो उपक्रम आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये करत होते. तर या ठिकाणी पॉलिटेक्निक कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजच्या समोर असा उपक्रम चालू असताना शांततेने व्यवस्थित तर काही कार्यकर्ते आले vanchit bahujan aaghadi च्या अगोदर, त्याच्यानंतर अन्यही काही कार्यकर्ते दुसऱ्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी विरोध केला. त्यानंतर त्यांना शिवीगाळ केली, त्यानंतर ते सर्व नोंदणी बंद करण्यासाठी सांगितले आणि बंदही केली. तर त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अधिकृतपणे कुठेही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. त्यानंतर पोलिसांनी सुमोटो म्हणजे कोणी आम्ही तक्रार न देता पोलिसांनी सुमोटो त्या ठिकाणी गुन्हे दाखल त्यांच्यावरती केले आणि त्याच्यानंतर vanchit bahujan aaghadi ने अशा पद्धतीने मोर्चा काढण्याचं आवाहन केलं आणि त्यांनी मोर्चा आज त्या ठिकाणी केला क्रांती चौकामध्ये. तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीने एखादी नावनोंदणी करणं हा भारतीय संविधानाने सर्वांना दिलेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, संघटना स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि असं असताना दमदाटी करणं, शिवीगाळ करणं, अशा पद्धतीने नावनोंदणी बंद करणं हे योग्य नाही. तरीसुद्धा आमच्या त्या विषयामध्ये फार काही ॲग्रेसिव्हली तक्रार नव्हती, परंतु पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल केला. त्यानंतर अशा पद्धतीने आंदोलन संघाच्या कार्यालयावरती येण्याचं काही कारण नव्हतं ॲक्च्युली, कारण की पोलिसांनी जर गुन्हा दाखल केला आहे तर त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढायला पाहिजे होता किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तसं न करता संघाच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्याचं ठरवलं. आम्हाला असं वाटतं याच्यामधनं एक प्रकारे राजकीय स्टंट करण्याचं हे सगळं नियोजन काही जणांचं आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असू शकतं आणि त्यामध्ये मुद्दामून संघाला टार्गेट करणं, संघाला 100 वर्ष आज झालेले सर्व दूर संघाला सामाजिक आधार प्राप्त झालेले आहे, सामाजिक विषयामध्ये संघ संविधानिक भूमिकेतून, संविधानाच्या भूमिकेतून लोकांना समाजाला जोडण्याचं काम करतोय. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आज हेच जर कार्यालय आपण बघितलं प्रल्हाद भवन, तर या ठिकाणी रुग्ण सेवा सदन सुरू झालेलं आहे आणि इकडं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये जे लोक येतात गरीब, तर त्यांच्या रुग्णाला राहण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. असे शेकडो प्रकल्प Sanbhajinagar शहरात आणि जिल्ह्यात सुद्धा चालतात, पूर्ण भारतभरामध्ये लाखो प्रकल्प चालतात. सामाजिक बंधुभावाचं वातावरण संघ निर्माण करण्याचं काम सातत्याने करत आलेलं आहे आणि असं असताना अशा पद्धतीने मोर्चा काढून एक प्रकारे राजकीय स्टंट केला जातोय, समाजामध्ये तेढ निर्माण केला जातोय, द्वेष निर्माण केला जातोय आणि जे आरोप केले जात आहेत ते अतिशय बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहे असं आम्हाला वाटतं.
थोडक्यात आजचा मोर्चा म्हणजे स्टंट होता असं म्हणणं आहे तुमचं?
त्यांनी असं म्हटलंय की
RSS काळा दिवस साजरा करतं 15 ऑगस्टला.
अजिबात करत नाही काळा दिवस साजरा. प्रत्येक आज संघाच्या कार्यालयावरती राष्ट्रीय ध्वज, आपला तिरंगा ध्वज आपण लावलेला असतो आणि साजरा करण्यात येतो, याबद्दल अजिबात दुमत नाही.
RSS कडे जे हत्यारं आलेले आहेत ते अत्याधुनिक आहेत, ती कशी आली त्याची माहिती द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
संविधान मानत नाहीत असं पण म्हणणं आहे त्यांचं.
आणि RSSची नोंदणी का नाही असंही म्हणणं आहे.
त्याबद्दल त्यांचं म्हणणं नीट समजून घ्यायला लागेल. परंतु शस्त्रपूजन हा एक उत्सव असतो आणि शस्त्रांचं आता ते दंड वगैरे शस्त्रांचं पूजन केलं जातं, तो फक्त टेक्निकल विषय आहे. संघाची स्थापना आपल्याला माहिती आहे 1925 साली सुरू झालेली आहे. भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर संघ सुरू झालेला आहे. त्यामुळे आज संघाची नोंदणी आहे की नाही असल्या टेक्निकल मुद्द्यामध्ये जाण्यापेक्षा संघाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. तुम्हाला वैचारिक विरोध करायचा त्या पद्धतीने तुम्ही करा, पण असल्या पद्धतीने टेक्निकल काहीतरी मुद्दे उपस्थित करून तुम्ही द्वेष निर्माण करत असाल तर ते चुकीचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की अस्तित्वातच ही गोष्ट नाही, ही संघटनाच अस्तित्वात नाही, 100 वर्ष पूर्ण कशी झाली?
ठीक आहे, याच्याबद्दल आणखीन नाही बोलायचं काही. ठीक आहे.
असं आहे की त्यांनी या सगळ्यामध्ये या जो आजचा जो मोर्चा आहे त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ज्या वस्तू तुम्हाला दिल्या, 3 वस्तू, झेंडा असेल, संविधान असेल आणि ती नोंदणी करण्यासाठीचा जो कायद्याचा ऍक्ट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलाय का?
हा, आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की संविधान दिलं तर भारतीय संविधान आम्ही मानणारेच आहोत ना सर. भारताची संविधानाची घटना ही आमची घटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. आणि तुम्हाला आणखीन एक या निमित्ताने सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 2 जानेवारी 1940 साली कराडच्या संघाच्या शाखेत आले होते आणि ते शाखेत आले असताना त्यांनी भाषण केलं की वैचारिक काही बाबतीत मतभेद असले तरी मी या संघाकडे आपलेपणाने पाहतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. 20 जानेवारी 1940च्या जनताचा अंक जर आपण उघडून बघितला त्याच्यामध्ये हे वृत्त आलेलं आहे. 2 जानेवारीचा संघाच्या शाखेमध्ये गेले. 9 जानेवारी 1940च्या केसरी वृत्तपत्रामध्ये सुद्धा हे वृत्त आलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी त्यांच्या हयात भर त्यांच्या जीवनामध्ये कधी संघावरती टीका केलेली नाही, उलट त्यांनी ज्या ज्या काही ठिकाणी स्तुतीच संघाची केलेली आहे. अशा अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. 1954च्या भंडाराच्या निवडणुकीमध्ये संघाचे दत्तोपंत ठेंगडी नावाचे मोठे नेते होते, भारतीय जनसंघाचे मध्य प्रदेशचे सरचिटणीस होते. त्यांनी एक पत्रक काढून भंडारा निवडणुकीला पाठिंबा दिला होता, बाबासाहेबांना प्रचार केला होता, सभा घेतल्या होत्या. असं सगळं हे आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या विचाराने, संविधानाच्या विचाराने संघ काम करतोय असं आहे. असं असताना मुद्दामून अशा पद्धतीचे काहीतरी स्टिकर चिटकवायचे, मनुवादी, संघविरोधी वगैरे, हे नेहमीच झालेलं आहे आणि ते राजकीय आहे.
ठीक आहे, या दादा बोला. काय आज सगळा मोर्चा होता तुम्हाला?
थोडं समोर आहे ना.
थोडं असे ना,
त्यांना मागे जाऊ द्या.
थोडं मागे.
थोडं पुढे
नाही, संघात ती सिस्टीम नाही.
थोडंसं
वडा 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 मागं थोडं मॅडम.
संघात तशी पद्धत.
थोडं पुढे या ना तुम्ही, थोडं पुढे या ना तुम्ही.
ठीक आहे, ते बरोबर घेतात काय?
कॅमेरा लुक द्या फक्त.
हा, बोला.
आज जो vanchit bahujan aaghadi च्या वतीनं जो मोर्चा संघाच्या कार्यावरती करण्यात आला, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संघाची ज्या पद्धतीची नोंदणी महाविद्यालय विभागाच्या प्रमुख विद्यालयाकडून महाविद्यालयासमोर सुरू होती, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, शिवगाळी केली, हे खरं तर चुकीचं आहे. या भारतीय घटनेमध्ये, संविधानामध्ये सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना विचार पोहोचवण्याचं स्वातंत्र्य आहे, सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करू शकतात. पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं संघावरती आरोप करायचे, टार्गेट करायचं आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीनं समाजामधली शांतता भंग करायची, अशा पद्धतीचं ते आजचं आंदोलन होतं. खरं तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान आणि सगळ्या गोष्टींना मानतो. बाबासाहेब पूजनीय आहेत, संविधान पूजनीय आहे, या सगळ्या गोष्टींना धरून संघ काम करत आहे. आता आपण जर बघितलं, संघ अनेक वर्ष, 100 वर्ष झाले संघाला, संघाचे 100 वर्ष असेच पूर्ण नाही झाले. संघ प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये सर्व वंचित घटकांसाठी देखील काम करतो. स्वतः मी मागच्या 10-12 वर्षापासून संघामध्ये काम करतो. मी स्वतः बौद्ध समाजातील तरुण आहे. मी देखील अनेक आंदोलनामध्ये, अनेक चळवळीमध्ये, अनेक अनुसूचित जातीच्या घटनांमध्ये आम्ही काम करतो, आंदोलन करतो, समाजाच्या हिताचं काम करतो. त्याच्यामुळे संघ अशा कुठल्याही पद्धतीने जातीवाचक किंवा जे जे आरोप करते अशा कुठल्याही पद्धतीने संघ कार्य करत नाही. संघ देशाचं, राष्ट्राचं, समाजाचं आणि एकंदरीत संविधानाला अनुसरून संघ या ठिकाणी काम करत आहे.
ओके, ठीक.
नाही, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ मोडून तोडून एक विशिष्ट एका समाजाचा आम्हाला विरोध तुम्ही उभा
नाव सांगा तुमचं.
नाही ना, त्यांचे व्हिडिओ कोणी व्हायरल केले?
केला.
व्हिडिओ त्यांच्याच फेसबुकवरून त्यांनीच केले, त्यांनीच स्टंट केला, त्यांनीच कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली. संघाने कुठल्याही पद्धतीची या विषयामध्ये भूमिका दिलेली नाही. संघाची पूर्वीपासूनच या विषयात संयमाची भूमिका आहे. गुन्हे कोणी दाखल केले तर पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केले. संघाची अधिकृत या विषयामध्ये कुठली तक्रार नाही, आमचं त्या विषयामध्ये कुठली प्रतिक्रिया नाही. स्वतः स्टंट करायचा, स्वतः शिवीगाळ करायचे, स्वतःच अशा पद्धतीने आरोप करायचे, हे कितपत योग्य आहे? हे अशा पद्धतीने खोडसाळपणा आहे असं आम्हाला वाटतं.
फक्त संघाच्याच कार्यालय नेहमी टार्गेट का केलं?
नाव सांगा तुमचं.
या अगोदरही याच कार्यालयावरती अध्यादेश दगडफेक करण्यात आली होती.
नाही, आता हे सॉफ्ट टार्गेट आहे, संघाला जाणीवपूर्वक टार्गेट करायचं. संघ जसा सांस्कृतिक काम करतो, संघ काय राजकीय पार्टी नाहीये, संघ तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देत नाही, त्यामुळे संघ त्यांना सॉफ्ट राजकारणासाठी, स्टंटसाठी ते करताय, हे सगळ्यांना माहिती आहे.
नाव सांगा तुमचं. नाव सांगा.
डॉक्टर निखिल आठवले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, एक स्वयंसेवक.